ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाच सप्टेंबरला आझाद मैदान मुंबई येथे जलसमाधी आंदोलन करणार सुदेश जाधव. पाच सप्टेंबर शिक्षक दिनी शाळा बंद आंदोलन करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जलसमाधी आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोर कमिटी कार्याध्यक्ष सुदेश जाधव यांनी दिलाय.
जुनी पेन्शन मिळावी यासाठी गेली चौदा वर्ष पाठपुरावा दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन संघर्ष समितीच्या वतीनं करत आहेत. यासाठी शिक्षक आमदार ही विधानसभेत प्रयत्न करत आहेत. शिक्षण मंत्र्यांनी नुकतीच दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षण व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन मिळावी यासाठी शासनातर्फे सकारात्मक म्हणणे सादर केलं आहे असं म्हटलं होतं. ते पत्र शासनाने कर्मचाऱ्यांना द्यावे यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, माध्यमिक शिक्षणाधिकारी व शिक्षण उपसंचालकांना जुनी पेन्शन संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी जुनी पेन्शन कोर कमिटीचे राज्य उपाध्यक्ष सुदेश जाधव, मुख्याध्यापक संघाचे राज्य उपाध्यक्ष दत्तात्रय घुगरे, निवास ताम्हणकर, कोल्हापूर जिल्हा शिक्षक पतपेढीचे चेअरमन जयसिंग पोवार, भाऊसाहेब खाडे, पृथ्वीराज पाटील, सातापा पाटील, प्रकाश देसाई, प्रकाश झाडुगडे, राजेंद्र साळोखे, अनिल जाधव, अशोक पाटील, संजय पाटील, रघुनाथ सावंत, अंकुश पाटील, M N Patil, Shridhar Chougale, Jaysingh Gurav, M S Chavan आदींसह उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.